लोकशाही आघाडी सरकारच्या चार वर्षाच्या कारकिर्दीत प्रथमच लोकसभेत अविश्वास प्रस्ताव मांडला गेला. तेलुगू देसमनं मांडलेल्या अविश्वास प्रस्तावावर काँग्रेससह सर्व विरोधकांनी पाठिंबा दिलाय. येत्या शुक्रवारी या प्रस्तावावर चर्चा होणार असून मतविभाजन घेण्यात येणार आहे.
हे पहिल्यांदाच घडलंय आणि कारणही तसंच आहे. अगदी या वर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारमध्ये सहभागी असलेले तेलुगु देसम पक्षाचे अध्यक्ष chandrababu naidu यांना आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा असावा असं वाटू लागलं आणि त्यांनी सरकारमधून बाहेर पडणं पसंत केलं. त्यांना ते उचितही वाटलं आणि हो, ते सरकारमधून बाहेर सुद्धा पडले. त्यांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला, आपल्या मंत्र्यांचे राजीनामे घेतले. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आपण modi सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव मांडणार असल्याचं त्यांनी जाहीर सुद्धा केलं. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला पहिल्याच दिवशी विरोधकांनी कोंडीत पकडलं आणि त्यांचे म्होरके होते Telugu Desam Party. सुरुवातीला विरोधकांनी सभागृहात गोंधळ घातला, त्यामुळे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. तेलुगु देसम पक्षानं modi सरकारविरोधात संसदेत अविश्वास प्रस्ताव मांडला. केंद्र सरकार अपयशी ठरलं असून सरकारमुळे शेतकऱ्यांना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागतंय. देशात दररोज महिलांवर बलात्काराच्या घटना वारंवार घडतायत. तसंच देशातील लोकांच्या समस्या सोडवण्यात modi सरकार अपयशी ठरल्याचा दावा करत विरोधी पक्षांनी लोकसभेत सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव सादर केला.
I have received notices of motion of no confidence in the Council of Ministers from Shri Srinivas Kesineni, Konakala Narayan Rao, Thota Narasimhanji, Tariq Anwar, Mohammad Salim, Mallikarjun Kharge, N K Premchandran and K C Venugopal. I am duty bound to bring the notices before the House. I ask Sri Kesineni to seek leave of the House. Only you have to take the leave. Kesineni is there?
Speaker, I seek leave of the House to move the following motion that the House expresses its want of confidence in the Council of Ministers. Thank you, madam.
Telugu Desam पक्षानं modi सरकारविरोधात संसदेत अविश्वास प्रस्ताव मांडला. काँग्रेसचे खासदार ज्योतिरादित्य शिंदे यांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला. केंद्र सरकार अपयशी ठरलं असून सरकारमुळे शेतकऱ्यांना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागतं. देशात दररोज महिलांवर बलात्काराच्या घटना घडतात, त्यामुळे सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव सादर करत असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. त्यावर भाजपचे मंत्री अनंत कुमार यांनी लोकसभा अध्यक्षांनी अविश्वास प्रस्ताव स्वीकारावा अशी विनंती केली.
विपक्ष के कई पार्टियां वो अविश्वास प्रस्ताव मूव किया है.
हाँ, ठीक,
वो अविश्वास प्रस्ताव वो अविश्वास प्रस्ताव आप स्वीकार कर लीजिए, हम तैयार हैं.
कर लीजिए. हाँ, कर,
दूध का दूध पानी का पानी हो जाए.
ठीक है,
पूरा देश में नरेंद्र modi जी को कॉन्फिडेंस है, हाउस में भी दो तिहाई कॉन्फिडेंस.
कोई बात नहीं, हम हम इसको कर लिया है. I have done it, it's okay. मैंने स्वीकृत कर लिया है.
याशिवाय Trinamool Congress नं सुद्धा काल सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाचा हवाला देत देशात जमावाकडून होणाऱ्या मारहाणीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून अशा घटना रोखण्यात सरकारला अपयश आल्याचं सांगत अविश्वास प्रस्तावाला पाठिंबा दिला. यापूर्वी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळी सुद्धा वाय एस आर काँग्रेसनं आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी करत modi सरकारविरोधात अविश्वास प्रस्तावाची नोटीस दिली होती, पण त्यावेळी गोंधळामुळं लोकसभेचं कामकाज होऊ शकलं नव्हतं. त्यामुळे लोकसभा अध्यक्षांनी त्यावेळी प्रस्ताव दाखल करून घेतला नव्हता. modi सरकारविरोधात लोकसभेत पहिल्यांदा अविश्वास प्रस्ताव दाखल करून घेण्यात आलाय. काँग्रेस आणि टीडीपीच्या काही खासदारांनी लोकसभा अध्यक्षांकडे अविश्वास प्रस्तावाची नोटीस दिली होती. त्यातील एक प्रस्ताव ज्याला पन्नासहून अधिक खासदारांचा पाठिंबा आहे तो लोकसभा अध्यक्ष Sumitra Mahajan यांनी स्वीकारलाय. या प्रस्तावावर आता शुक्रवारी चर्चा होईल. अविश्वास प्रस्तावावरील चर्चेच्या दिवशी लोकसभेत प्रश्नोत्तरांसाठी वेळ आणि खाजगी विधेयक सादर करता येणार नसल्याचं लोकसभा अध्यक्ष Sumitra Mahajan यांनी स्पष्ट केलंय. चार वर्षात modi सरकारला पहिल्यांदाच संसदेत अविश्वास प्रस्तावाच्या परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. Bureau report, Maharashtra one.